badlapur सह महाराष्ट्राच्या अनेक भागांमधनं मुलींवरील अत्याचाराच्या धक्कादायक घटना समोर येत आहेत आणि त्यामुळे विरोधक सरकारवरती निशाणा साधत संताप व्यक्त करतात. त्यावर बोलताना बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. आता मुख्यमंत्री शाळेत पहारा देत बसणार का की एस पी आरोपीच्या घरी जाऊन बसणार असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. त्यांच्या या वादग्रस्त विधानावरती अनेक चर्चा रंगताना दिसत आहेत.
बघा, मी काल आंदोलन पाहिलो, सगळे पक्ष त्याच्यावर थयथयाट करून राहिले होते. आता ही एक प्रवृत्ती असते की ज्या हरामखोर नराधमांना त्या लेकीचं वय कळत नाही, त्या मुलीचं वय समजत नाही, असं ते अत्याचार करतात. आता हे सगळे लोक सरकार सरकार सरकारने केलं. अरे मुख्यमंत्री का शाळेत पहारा देणार आता महाराष्ट्रात सगळ्या का पोलीस का एस पी त्याच्या घरी जाऊन बसणार का आरोपी तर साथ आहे चालेल मी बलात्कार करून येतो तुम्हाला पकडायला असं म्हणतात का ते? अरे घटना घडत असती त्याच्याकरता यंत्रणा आहे, पोलीस यंत्रणा काम करते. पोलिसांकडे नाही झालं तर सीबीआय वाले करतात, सीबीआय वाले करतात, एस I T वाले करतात, पण आरोपींना सोडत नाही. पण अशा वेळेला अशा घटनेचं राजकारण केल्यापेक्षा या नराधमाला शिक्षा कशी मिळेल हे प्रयत्न सगळ्यांनी करायला पाहिजे.
तर संजय गायकवाड यांनी केलेल्या या वादग्रस्त वक्तव्यानंतर आदित्य ठाकरे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी पलटवार केला. बघूया.
मला वाटतं त्यांनी अनेक अशी वक्तव्य केलेली आहेत. अं, निर्लज्जपणाचा तर कळस गाठलेला आपण पाहिलं असेल, हे एक वक्तव्य आहे. त्याच्या आधी वामन म्हात्रेंनी जे वक्तव्य केलं आहे, स्वतः मुख्यमंत्र्यांनी जे वक्तव्य केलं आहे की हे सगळं राजकीय आहे, हे दुर्दैवी आणि हे महाराष्ट्रात असं चाललेलं आहे. आता काल अ, दुसरे एक गद्दार मंत्री बोललेले आहेत की अशा घटना तर होतच असतात, स्वतःवर आरोप असताना. म्हणजे आता काय नक्की, म्हणजे ह्यांनाच दोषी ठरवणं बाकी राहिलेलं आहे, असं ते सगळं चित्र आहे. परत एक मी तुम्हाला सांगतो की हे सरकार जेवढं निर्लज्ज होत चाललं, ही राजवट जेवढी निर्लज्ज होत चाललेली आहे, तेवढीच लोक निवडणुकीची अपेक्षित आहेत, कारण ह्यांना आता पळवायची पूर्ण तयारी झालेली आहे.
कसं आहे की उद्विग्नता, असहाय्यता आणि प्रशासन चालवण्याची असमर्थता ही सगळी त्या त्यांच्या वक्तव्यातून व्यक्त होते.